सध्या आम्ही असतात जे फातोर्डा कोलवा जंक्शन आणि जे लोक साऊथ गोवाचे मोस्टली साऊथ गोवाचे लोक हाय असतात की सुभाष वेलिंगकर हाका ॲरेस्ट करचो म्हणून काल सुद्धा मडगाव पोलीस स्टेशनार लोक जमिल्ले की ताचे एफ आय आर रजिस्टर करून सुभाष वेलिंगकर हाका अरेस्ट करचो म्हणून पण काल लेट सुभाष वेलिंगकरे एफ आय आर रजिस्टर झाला पण पर्यंत ता अरेस्ट करूना अरेस्ट करूं ना म्हणून लोकांनी आज सकाळी परत एकदा मडगाव पोलीस स्टेशनार जमिल्ले पण काहीच हालचाल जलली ना कारण की अरेस्ट जाते लोकांनी मुखार एक निर्णय घेतला की मडगाव पोलीस स्टेशनाव आता लोक हंगा जे मेन जंक्शन असा कोलवा जंक्शन फातोर्डा हंगाय असतात आणि हंगा चारही वाट्यांनी लोकांनी रस्ता ब्लॉक करून दरिल्ला आसा हंगा मुखाल्न वचपी गाडो ज्यो पणजी रोड असा मेन रोड बंद केला आसा तसोच व फोंडा रोड असा होही रोड बंद आसा आणि हेवटेन हो जो रोड असा सांगे कुडचडेर वतोदा रोड बंद केला असा आणि हो जो तो हो कोलवा रोड असा हे चार आणि लोकांनी ब्लॉक करून आसा ट्रॅफिक बंद केलेली आसा तातू तो भितर लोकांची एकच मागणी असा ती म्हणल्यार सुभाष वेलिंगकरांस्ट करचो जे ताणे पहिली सुद्धा स्टेटमेंट काढिले त्यांना तिथे कांयच कारवाई जावनाशिल्ली पण आता ह्या वेळार ताजे कडक कारवाई जाय जाय ही एक मेन लोकांची मागणी आसा आणि हे मागण्या खातीर हे लोक सगळे आता जमा झाले आसात तशेंच लोकांक त्यांच्या हांगच्यान अपील सुद्धा केल्ले आसा जे लोक घराकडे असा त्यांच्या सुद्धा हांगा येवचे आणि जो स्टेज प्रोटेस्ट असा या प्रोटेस्टान सहभाग जावचो आणि जो जा सरकाराचे दबाव वाडोवचो कारण सरकार तरी सुभाष वेलिंगकर हा फाटी घालता असं लोकांचा आरोप असा वेलिंगर लॉटिव्ह बट नो एफ आय आर ऑलसो वाज रेट इज अ रिझन ही हॅड करेज टू अगेन रेकअप दिस सेम मेड नाव वी हॅड कंप्ले स्टेट इज कंप्लेन वेअर मोर देन एट हंड्रेड नाईन हंड्रेड पीपल साईन अँड गिवन अ कंप्लेन फायव्ह सेक्शन वर पॉईंटेड टू द पुलीस इट इज नॉट दॅट देट नो विच आर एप्लीबल्टी सेवन टून्टी एट टून सो सन्स वर प्रोवायडे बट वॉट वी नोटीस सी नाव सेक्शन वन नाईन्टी टू ऑफ बी एन एस पेनालाइजीज दोज हू मेलिशियसली अँड वॉन्टनली प्रोवॉक्ट अदर्स विथ द इंटेंट टू इन्सईट राईट इफ राईटिंग अकर्स द पेनाल्टी इज आफ्टर वन इयर नाव हू इज रिस्पॉन्सिबल फॉर ऑल दिस पीपल कमिंग ऑन द रोड हू इज रिस्पॉन्सिबल हू हॅज इनवॉक्व्ह द स्टेटमेंट ही इज रिस्पॉन्सिबल दिस सेक्शन इज व्हेरी मच एप्लिकेबल टू इट सेक्शन वन नाईन्टी सिक्स वन नाईन्टी सिक्स ऑफ बी एन एस ఏమ్స్ టూ ప్రివెంట్ పనిష ఎక్శన్స్ దేట్ ప్రోమోట్నిమిటీ అండ్ హెట్రెడ్ బిట్వీన్ డిఫరెంట్ గ్రు బడ్న్ వేరియస్ గ్రావు కెన్ీగ ఇన్క్లుజెన్ బయ మేకింగ్ దోస్ స్టేట్స్ వీ హజ ఫస్ట్ ఆఫ్ ఆల్ ట్రై టూ క్రియ ఎనిమిటి రీజన్ వీ హైటెడ్ డిస్ సెక్షన్ుడ్ బీ అప్లై హిమ్ ఇట్ సిక్స్ టూ మెంటేన సోషల్ హార్మనీ బాయ పనైజింగ్ సచ ఎక్ట్స్ విద ఇంట్ అండ్ ఫైన్ सो इजंट ही नॉट डिस्टर्बिंग द सोशल हार्मोनी दॅट एक्झिस्ट इन गोवा सो वी डिमांड दॅट दिस नाईन्टी सिक्स ऑल्सो शुड बी अप्लाय दॅन वी हॅव्ह गिवन वन नाईन्टी सेवन अंडर वन नाईन्टी सेवन ऑफ बी एन एस एम्स टू पनिश पीपल हू इन द नेम ऑफ राईट टू फ्री स्पीच अँड एक्सप्रेशन प्रोपगॅट रिलीजियस دا بين گويه کراوڙي هولڊر مي نيجنر اقاڊ ويڊيو قطعي ڪمڪري ٿي آස්ටريلئن نن اسٽيئر

تو ڪيئن ٿين ٿا سنڌي ۾ 22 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